लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
ड्रोन बनले पोलिसांचे डोकेदुखी. काही दिवसांपूर्वी पलूस तालुक्यामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ चालू होता. तेथील चालणाऱ्या चोरींच्या सततच्या घटना सोशल मीडियाद्वारे प्रसारित होत होते. तिथेही ड्रोनचे प्रकार घडत होते. पलूस तालुक्यातील पोलीस ॲक्शन मूडवरती आल्यानंतर तेथील चोरांच्या वाढत्या घटनांवर पोलिसांनी चाप बसवला. आता खानापूर तालुक्यामध्ये देखील चोरीच्या घटना कमी, परंतु ड्रोनच्या घटना खानापूर तालुक्यात जादा घडून येत आहेत, घडत आहेत. 112 या इमर्जन्सी नंबरवरती ड्रोन बाबतच्या घटना एका रात्रीत अनेक कॉल्स
आल्याने पोलीस देखील हैराण झाले आहेत, कारण एकाच वेळेस खानापूर तालुक्यामध्ये खेडेगावांमध्ये लोकांना ड्रोन पाहावयास मिळत आहे. त्यामुळे लोक भयभीत झाले आहेत, स्त्रिया, लहान मुले भयभीत झाले आहेत. त्यामुळे एकाच वेळेस पोलिसांना ड्रोन बाबतच्या अनेक कॉल्स आल्यामुळे पोलीस मानसिक ताणतणावाखाली आहे. अशात पोलिसांना ड्रोन बाबतचे गूढ उलगडा करणे आव्हानात्मक ठरले आहे.
किती वेळा बघितलं ड्रोन?
ड्रोन बघितले, 2 दिवस बघत होतो, 2 दिवस, परवा आणि आज, काल.
आज बघितले का?
किती अंतरावरती ड्रोन होता?
कमीत कमी 1000 फुटावर तर अंतरावर असेल.
1000 फुटावर.
हो.
कुठून कुठून यायचा, कसं जायचा?
आणि ही तांदवाडी साईडने यायचा आणि इकडे भावन रस्त्याला जायचं.
हां, मग तुम्ही पोलिसांनी फोन लावला होता का?
नाही लावला.
मग
परवा दिसले होते जास्त, बरेच दिसले होते परवा.
हां.